स- सांस्कृतिक शहरातच रामायणाचं कुठेतरी विडंबना केल्याचा प्रकार घडल्याचा आरोप जो आहे तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केला.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. पण एक मी पाहिलं आहे असं अलीकडे की <coughs> सामाजिक माध्यमं असतील किंवा इतर क्षेत्र असतील की काहींचे मतभेद जे आहेत ते मतभेद वैचारिक आहेत मतभेद, आणि त्या वैचारिक मतभेदांची अभिव्यक्ती जेव्हा कलेतून होते तर त्यावेळेला मग कला का त्याच्यामागचा विचार असं थोडं वादंग झालेलं दिसतोय. त्यामध्ये जे आहे ते पुण्यासारख्या शहराला सांस्कृतिक राजधानी म्हणतो आपण आणि अशा पद्धतीने आरडाओरडा करून ते बंद पाडणं मला तर योग्य वाटत नाही. त्याच्यामध्ये मुद्दामून विटंबना करण्याचा हेतू आहे असं वाटत असेल, अन्य मार्गाने ते बंद क परवानगी द्यायला नको होती.
मराठा समाजाच्या अध्यादेशावरून ओबीसी समाजाने
केलेला आहे, त्याच्यावरून अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. तुम्ही या प्रकरणाकडे कसं बघता?
याबद्दलची मी माध्यमातूनच माहिती पाहिली, परंतु एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि पोलीस आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती तणाव, विसंवाद याच्यामधून अशा घटना होणं योग्य नाही आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संपूर्ण घटनेची चौकशी आणि त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जसं आपल्याकडे पूर्वी तंटामुक्ती गाव पातळीवर होती तशी राजकीय तंटामुक्ती प्रत्येक शहरात सुरू करावी का काय असा थोडा विचार पडतोय.
मुख्यमंत्री अजित पवार.
स- सांस्कृतिक शहरातच रामायणाचं कुठेतरी विडंबना केल्याचा प्रकार घडल्याचा आरोप जो आहे तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केला.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. पण एक मी पाहिलं आहे असं अलीकडे की <coughs> सामाजिक माध्यमं असतील किंवा इतर क्षेत्र असतील की काहींचे मतभेद जे आहेत ते मतभेद वैचारिक आहेत मतभेद, आणि त्या वैचारिक मतभेदांची अभिव्यक्ती जेव्हा कलेतून होते तर त्यावेळेला मग कला का त्याच्यामागचा विचार असं थोडं वादंग झालेलं दिसतोय. त्यामध्ये जे आहे ते पुण्यासारख्या शहराला सांस्कृतिक राजधानी म्हणतो आपण आणि अशा पद्धतीने आरडाओरडा करून ते बंद पाडणं मला तर योग्य वाटत नाही. त्याच्यामध्ये मुद्दामून विटंबना करण्याचा हेतू आहे असं वाटत असेल, अन्य मार्गाने ते बंद क परवानगी द्यायला नको होती.
मराठा समाजाच्या अध्यादेशावरून ओबीसी समाजाने कसं पाहता यावर?
बाबा, राजकारणात कधी कोणी यायचं, कसं यायचं, कशा प्रकारने यायचं हा ज्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्या दृष्टीने त्यांचं कुटुंब, त्याच्यानंतर पक्ष याच्यामध्ये ते विचार करतील. परंतु ज्या वेळेला मी काम करत होते त्यावेळेला सुद्धा अनेक वेळेला पुण्यातल्या रोड शोंना वगैरे आम्ही त्यांना बोलावलेलं होतं. त्यामुळे त्याच्यावरती मी काही भाष्य करण्यापेक्षा मी असं म्हणेन की त्यांना जे योग्य वाटेल ते त्यांनी करावं. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
ताई, की शासन.
याच्यात आता भुजबळांनी काल बोलताना म्हटलेलं आहे की मराठा समाजाबद्दलची नाभिकांनी मराठ्यांची हजामत करू नये असं वक्तव्य केलेलं आहे छगन भुजबळांनी.
नाही, मी त्याचा अभ्यास करते आणि सांगते. मला काही त्याच्यावर भाष्य नाही करता येणार.
ताई
हां,
भुजबळ आणि शेंडगे जे आहेत ते मंडळ नव्हे तर कमंडळ आहेत असं असं वक्तव्य केलंय. प्रकाश आंबेडकरांनी आरोप केला होता आता, आणि आता हेच आंबेडकर शेंडगेंसोबत एका मंचावर पाहायला मिळत आहेत.
माझं जे स्थान आहे ते उपसभापती म्हणून आहे, त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीवरती भाष्य करणं तेवढं उचित नाही मला वाटत.
हे शेंडगेंनी असं पण म्हटलंय काल की मराठ्यांना लक्षात ठेवा, आता आमच्या बाजूने प्रकाश आंबेडकर आहेत. जाहीर सभेत असं वक्तव्य केले त्यांनी. चिथावणी वाटते काही?
पण माझी काही प्रतिक्रिया नाही, no comment on my side.
ताई एक सुरुवातीला तुम्ही
मंत्र्यांनी बुडवले आणि मी जे केलेलं कृत्य आहे त्याबद्दल मला काहीच पश्चाताप नाही आहे. यालाच जोडून असा प्रश्न आहे की विधानसभा अध्यक्षांना या सगळ्या घटनेची माहिती दिलेली आहे, त्यामुळे गणपत गायकवाड यांचं आमदारकी जी आहे पद ते जाऊ शकतं.
मला हे कळलं नाही आहे की विधानसभा अध्यक्षांना किंवा सभापतींना त्यांच्या सदस्याच्या गुन्हेगारी कलमाच्याबद्दल माहिती देणं हा एक प्रघात आहे. फक्त ती इन्फॉर्मेशन दिलेली असते. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंतचा साठ सत्तर वर्षाचा हाच शिरस्ता आहे. त्यामुळे अध्यक्षांना माहिती दिली म्हणजे अध्यक्ष त्याच्यावरती न्यायालयाच्या ऐवजी निर्णय करणार असा प्रघात नाही. सी आर पी सीला किंवा I P सीला उल्लंघून विधानसभा अध्यक्ष किंवा उपसभापती किंवा सभापती निर्णय घेत नसतात. त्यामुळे मला असं वाटतं तुमच्याकडची जी बातमी आहे तर ती वकिलांकडून तुम्ही जरा दुरुस्त करून घ्या. काही निर्णय घ्यायचा असेल तर राहुल नार्वेकर घेऊ शकतात, परंतु त्यांना माहिती देणं हे फक्त पोलिसांचा उपचाराचा भाग आहे. पुढच्या काळात साक्षी पुरावे समोर येऊन, दोषारोप पत्र समोर येऊन जे कोर्टात केस चालेल त्यातच निर्णय पुढचा होत असतो. बरं,
ताई, काल छगन भुजबळ शांत होतं बुवा अडीच महिने.
ताई एक
नाही, मला ही नवीन माहिती आहे, कारण आमचा तसा मंत्रिमंडळाचे राजीनामे किंवा याच्याशी काही संबंध नसतो. त्यामुळे तो विषय सगळा भुजबळ साहेब, शिंदे साहेब, अजितदादा, आणखी देवेंद्र फडणवीस यांच्यामधला आहे. त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणं उपसभापती म्हणून योग्य नाही असं मला वाटतं.
ताई एक प्रश्न असा आहे की अ, स- सरकार जे आहे की संमेलनासाठी खूप चांगल्या पद्धतीने अनुदान देतं, सपोर्ट करतं, पण दुसरीकडे आत्ताच्या संमेलनाची स्थिती पाहिली तर साहित्यिकांची उपस्थिती खूप कमी असते.
काही मराठा मराठा.
तर याविषयी काय सांगाल की सरकार एकीकडे म्हणतं सगळं वाढलं पाहिजे, मराठी टिकली पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे, पण साहित्यिकांमधली जी उदासीनता आहे की आत्ता या ठिकाणी असं झालं की खूप लांब आहे, इंटिरियरला आहे म्हणून पण खूप सारे जण आले नाहीत. मग फक्त मराठी ही फक्त मुंबई पुण्यापुरतीच मर्यादित राहणार का, की बाकी छोट्या गावांमध्ये अन्य तालुक्यांमध्ये जी संमेलनं होत आहेत तर त्या ठिकाणी न जाण्याची ही साहित्यिकांची भूमिका जी आहे कितपत योग्य वाटते? कारण आज अ, संमेलनामध्ये जर का उपस्थिती पाहिली साहित्यिकांची तर खूप कमी आहे आणि सभागृहामध्ये पण दिसते.
हे साहित्य संमेलन जसं साहित्यिकांसाठी आहे तसंच साहित्यप्रेमी आणि सामान्य रसिकांसाठी आहे. त्यामुळे सामान्य रसिकांपर्यंत पोचायला साहित्य संमेलन एखाद्या दुर्गम भागामध्ये थोडंसं होत असेल तर ते स्वागतार्ह आहे. दुसरं, आमच्या आता बघा विधिमंडळामध्ये पत्रकारांची गॅलरी आहे, तिथे खूप मोठ्या प्रमाणात पत्रकार येतात आणि कार्यक्रम कव्हर करतात. परंतु बरेचसे पत्रकार ऑनलाईन बघूनसुद्धा तेवढ्याच उत्तम बातम्या देतात. त्यामुळे प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी जाऊ शकेल अशातला भाग नाही आहे आणि हे आपलं सगळं ऑनलाईन माझ्या माहितीप्रमाणे दिसत असणार आहे. त्यामुळे काही लोकांना जे येणं शक्य झालं नसेल तर याचा अर्थ त्यांची अनास्था आहे अशातला काही भाग मला वाटत नाही आहे. साहित्य संमेलनामधला सहभाग अजून एका कारणासाठी वाढतो, तो म्हणजे पुस्तकं उपलब्ध होणं. तर नुकतंच बुक क्लबचं आणि मोठं पुण्यामध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त ज्याच्यात पुस्तक विक्री झाली असं मोठं बुक फेअर जत्रा पुण्यामध्ये झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी साहित्यिक कार्यक्रम होत आहेत. त्यामुळे साहित्यिकांच्या उपस्थितीवरून वाद करावा असं मला वाटत नाही आहे. जे किती लोकं येतील त्या ठिकाणी आम्ही मेडिकल फील्डमधले लोकं आहोत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी दहा लोकं येतात का शंभर लोकं येतात त्याच्यापेक्षा जी माणसं येत आहेत ती प्रेमाने आणि तो विषय पुढे नेणारे असतील तर साहित्यासाठी ते चांगलं आहे.
ताई, रायगडमध्ये आलोय म्हणून मिंदे गटाला थेट टकमक टोक दाखवायची भाषा देखील ते तसं करतायत. याचा काही फायदा त्यांना होईल असं वाटतं का? का पुन्हा एकदा शिंदे गट, शिवसेना पुन्हा एकदा कोकणात विजय मिळेल आगामी?
हे बघा, मला असं वाटतं की मी माननीय उद्धव साहेबांवर काही बोलणार नाही, परंतु जो शिवसेनेने मार्ग निवडलेला आहे एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यामध्ये एक स्पष्ट आहे की आम्ही रामजन्मभूमी असेल किंवा केंद्रामध्ये विकासाची कामं असतील, अगदी काश्मीरमध्ये चिनाबवरचा पुलापासून ते ईशान्य भारतामधला सगळ्यात मोठा पूल ते Maharashtra मधला अटल सेतू, तर ही पायाभूत सुविधांची कामं सुरू होऊन पूर्ण झालेली दिसत आहेत सर्वत्र आणि त्याचा फायदा रायगड असो, कोकण असो, कोकणामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकल्प आणण्याच्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरती अत्यंत समतोल भूमिका घेतलेली आहे. शिंदे साहेबांनी जरांगेजींबरोबर जी सभा नव्या मुंबईत घेतली, तर अशी सभा माझ्या माहितीप्रमाणे डायरेक्टली लोकांच्या बरोबर फेस करून आंदोलन मिटवणं हा एक त्यांनी इतिहास घडवलेला आहे. तर माझं म्हणणं असं की जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणावं. निवडणुकीच्या दृष्टीने प्रत्येकजण स्वतःचा राजकीय भूमिका घेणं हा त्यांचं काम आहे, परंतु जनतेच्या मनामध्ये सातत्याने मदतीला धावून जाणारी शिवसेना जी आहे ती बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार विचारांनी कृतीने हे एकनाथ शिंदे आहेत, हे पुढच्या काळामध्ये जनता सिद्ध करेल अशी मला खात्री आहे. त्यांना सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितजी शहा, देवेंद्र फडणवीस यांचं जे सहकार्य आहे त्याच्यामधून सुद्धा Maharashtra मध्ये जी हिंदुत्ववादी जनता कुठेतरी काठावर होती ती सुद्धा पूर्णपणाने या बाजूला झुकलेली दिसेल.
ताई, एका
लक्षात घेऊया की काही गोष्टीचे काही अदृश्य सूत्रधार असतात.
आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा एक मूल मराठी शाळेत जाण्याच्या ऐवजी इंग्रजी शाळेत जातं त्याला विद्यार्थ्याची एक पटसंख्या कमी होते आणि अशा वेळेला पालकांची अपरिहार्यता आहे की त्यांना नोकऱ्या पाहिजे असतील तर आपलं मुलाला इंग्लिश आलं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न असतो आणि म्हणून पालकांना मी दोष देणार नाही, परंतु मराठी शाळा फक्त मराठी भाषा असणाऱ्या शाळांना स्वतःमध्ये बदल करणं हे अनिवार्य झालेलं आहे. आणि त्यामुळे मराठी शाळांनी जे काही स्वरूप घेतलं आहे त्यात अनेक चांगल्या शाळांनी इंग्लिशसुद्धा मध्ये शिकण्याचा पर्याय शिकव शिकवलेला आहे. याचा अर्थ मराठी कमी करायची असं नाही, पण काही तांत्रिक विषय मराठीच्या ऐवजी इंग्लिशमध्ये शिकले जात आहेत. तर म्हणून अशा पद्धतीने तंत्रज्ञान विज्ञानाची भाषा सुद्धा जी आहे त्या सर्व भाषा आल्या पाहिजेत ही भूमिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे सन्माननीय मंत्री महोदय दीपकजी केसरकर यांची अत्यंत चांगली भूमिका आहे, सरकारची भूमिकाही चांगली आहे. परंतु जिल्हा परिषदेच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, अनुदानित शाळा, विना अनुदानित शाळा याच्यामधून सरकारने कशाला नक्की अग्रक्रम द्यायचा याच्यात आम्हाला संमेलनामधून जर का मार्गदर्शन मिळालं तर आम्हाला त्याचं धोरण करणं सोपं होईल असं मला वाटतं. आणि या दृष्टिकोनातून मरा इंग्ल इंग्लिश आणि इतर भाषांसह मराठी असं जर का आपण भूमिका ठेवली तर त्या विषयामध्ये आपल्याला प्रगती पण करता येईल आणि मराठीचं जतन पण होईल. पण मी आपल्याला नम्रतेने सांगू इच्छिते की समाज माध्यमांमुळे मराठी भाषेला परत जीवदान मिळालेलं आहे, संजीवनी मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या वाहिन्यांवरचे चालणारे सांस्कृतिक कार्यक्रम कोरोना काळामध्ये हास्यजत्रेसारख्या कार्यक्रमातून कितीतरी लोकांना उभारी मिळाली. ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती मराठी चित्रपट येत आहेत, अतिशय मी स्वागतार्ह गोष्ट आहे, त्यांना अजून स्थान मिळालं पाहिजे. आणि इतके नवीन नवीन विषय मराठी नाटकं आणि मराठी चित्रपट पाहता आहेत आणि तो प्रेक्षक मराठीच्या बरोबर इतर भाषिकसुद्धा चित्रपट अशोक सराफांचे बघतो असं माझ्या निदर्शनाला आलेलं आहे. विनोदी चित्रपट म्हटलं तर मराठी बघायचा असं इतर भाषिकांनाही वाटतं. तर मला असं वाटतं की या गोष्टींना समाजाने अजून जर का प्रेमाने प्रतिसाद दिला, मुद्दाम थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघणं किंवा बाईपण भारी देवासारख्या चित्रपटांमधून मांडलेले नवीन विचार, तर मला खात्री वाटते की मराठी भाषेला एक कलात्मकता आणखीन व्यापाराची भाषा म्हणून हळूहळू लोकप्रियता मिळू शकेल.